मी आत्ता सातवीला आहे आणि मी M S C I T हा कोर्स करते.
Okay, so M S C I टीचा काय फायदा झाला तुझ्या लाईफमध्ये, काय सांगशील?
एम एस सी I टीचा माझ्या लाईफमध्ये खूप मोठा फायदा झाला, कारण मला एम एस सी I T मधून कळलं की मी जीवन जगण्याची कला शिकले.
हो, सो काही important skills I am sure Tu definitely शिकली असशील M S C I T करताना, करेक्ट?
तर मी सातबारा, चॅट जीपीटीचा वापर, पत्रिका बनवणे, कुसुम सोलारचा फॉर्म कसा भरायचा, M S T C E T log in कशी करायची, गुगल फॉर्म, सर्टिफिकेट कसं बनवायचं, आधार कार्ड, पॅरेंटिकल कंट्रोल आणि चॅटलॉग कसं करायचं हे शिकले.
अरे बापरे, या तर खूप गोष्टी आहेत. मला एक गोष्ट सांग, M S C I T course करावा असं तुला कधी वाटलं? काय ती गोष्ट होती ज्याने तुला किक बसली आणि तू एम एस सी आय टीला ॲडमिशन घेतलीस?
मी शाळेत होते तेव्हा समाधान सर आमच्या शाळेत आले आणि त्यांनी एम एस सी I T बद्दल आम्हाला खूप काही माहिती सांगितली. मग मला वाटलं की मी M S C I T करावा, त्यामुळे माझ्या लाईफमध्ये मला खूप मोठा फायदा होणार आहे.
ओके, आणि काय फायदा झाला मग, काय बदल झाला, काय चेंजेस आले M S C I T झाल्यानंतर?
M S C I T झाल्यानंतर मला अशा वस्तू कळाल्या ज्या मला आतापर्यंत माहित नव्हत्या.
So all the best to you. Thank you.
Thank you.
Ninety four point three My F M पर ये मीठी सी आवाज़ आपने अभी भी सुनी अदिति की जो है.